नमस्कार मित्रांनो, आज आपण एक खूप महत्त्वाचा आणि गूढ विषय घेऊन आलो आहोत. देवघरात सुपारी का ठेवावी? हो, साधारणपणे आपण बघतो की प्रत्येक देवघरात एक सुपारी ठेवलेली असते. पण हे नेमकं का केलं जातं? फक्त परंपरेनुसार की यामागे काही दैवी कारण आहे? या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सुपारीचं धार्मिक महत्त्व, सुपारीचा वास्तुशास्त्रीय उपयोग, सुपारी आणि ग्रहदोषांचं नातं, सुपारीचा आध्यात्मिक अर्थ, सुपारीमुळे होणारे सकारात्मक फायदे, कोणत्या प्रकारची सुपारी ठेवावी, किती दिवसांनी बदलावी, सुपारी ठेवताना कोणत्या गोष्टी टाळाव्यात. चला तर मग सुरुवात करूया. सुपारीचा धार्मिक आणि आध्यात्मिक अर्थ. हिंदू धर्मामध्ये सुपारीला अत्यंत शुभ मानलं जातं. अनेक धार्मिक विधी, पूजा, होमहवन यामध्ये सुपारीचा उपयोग केला जातो. कारण काय? सुपारी म्हणजे प्रतिबिंब. ती एखाद्या व्यक्तीचं किंवा देवतेचं प्रतीक मानली जाते. उदाहरणार्थ, जर तुमच्याकडे एखाद्या देवी देवतेची मूर्ती नसेल तर सुपारीला वस्त्र नेसवून, कुंकू लावून ती त्या देवतेचं प्रतिनिधित्व करते. यालाच प्रतिष्ठित सुपारी असं म्हटलं जातं. तिच्यावर हळद कुंकू लावलं जातं आणि तिला नमन केलं जातं. सुपारीचा वास्तुशास्त्रात उपयोग. वास्तुशास्त्रानुसार सुपारी ही एक अशा वस्तूंपैकी एक आहे जी घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेते. सुपारीमध्ये एक अशी नैसर्गिक ऊर्जा असते जी घरात सकारात्मक लहरी पसरवते. म्हणूनच सुपारी देवघरात ठेवल्यास त्या स्थळी सकारात्मक स्पंदनं तयार होतात. ही स्पंदनं आपल्या मनःशांतीसाठी आणि आरोग्यासाठी उपयोगी ठरतात. सुपारी आणि ग्रहदोष. सुपारीचा ज्योतिषशास्त्रीय संबंध. ज्योतिषशास्त्रानुसार काही विशिष्ट ग्रहदोष जसे की शनी दोष, राहू केतू दोष, कुंडलीतील पाप ग्रहांची स्थिती यामुळे घरात क्लेश, अडथळे, आर्थिक नुकसान होतं. अशा वेळी पूजेसाठी सुपारीचा वापर करून विशिष्ट मंत्र जप केला तर तो दोष शमतो. सुपारी ही उपग्रह म्हणून कार्य करते, म्हणजे ती त्या दोषाची ऊर्जा शोषून घेते आणि तटस्थ करते. देवपूजेमध्ये सुपारीचा वापर. धार्मिक ग्रंथांमध्ये असे म्हटले आहे की सुपारी ही देवतेचा मुख प्रतिनिधी आहे. आपण लक्षात घेतलं असेल की प्रत्येक पूजेमध्ये अक्षता, फूल आणि सुपारी ठेवली जाते. यामागे कारण हेच. सुपारी म्हणजे प्रतिष्ठा, स्थैर्य आणि स्वीकार. म्हणूनच शुभ कार्यांमध्ये लग्न, मुंज, वास्तुपूजन, गृहप्रवेश यामध्ये सुपारीचा महत्त्वाचा भाग असतो. सुपारीचा वैज्ञानिक दृष्टिकोन. शोधांनी असं सिद्ध केलं आहे की सुपारीमध्ये अँटीऑक्सिडंट्स, नॅचरल अल्कलॉइड्स आणि एनर्जी अब्झॉर्बिंग प्रॉपर्टीज असतात. ही नैसर्गिक ऊर्जा हवेतून सूक्ष्म कण शोषते आणि वातावरण शुद्ध करते. सुपारी हे एक प्राचीन नॅचरल प्युरिफायर मानलं जातं. कोणती सुपारी ठेवावी आणि कोणती टाळावी? नेहमी नैसर्गिक आणि अखंड सुपारी ठेवावी. कधीही तुटलेली, कुरतडलेली किंवा काळवंडलेली सुपारी देवघरात ठेवू नये. पूजा करताना तिला हळद कुंकू लावून ठेवावं. काही घरांमध्ये सुपारीला चुन्याने सजवूनही ठेवतात. लक्षात ठेवा, सुपारीमध्ये पवित्रतेचा आत्मा मानला जातो, त्यामुळे तिची योग्य प्रतिष्ठा राखावी.
सुपारी किती दिवसांनी बदलावी? जास्तीत जास्त 3 ते 6 महिन्यांत एकदा सुपारी बदलावी. जर सुपारी काळसर झाली असेल तर ती निःसंशय बदलावी. जुनी सुपारी नदीत विसर्जन करावी किंवा वृक्षाच्या मुळाशी ठेवावी. सुपारी ठेवताना काय करू नये? सुपारीवर पाय पडू देऊ नका. अन्नाच्या ठिकाणी ठेवू नये. लहान मुलांनी खेळायला देऊ नका. जेव्हा पूजेसाठी वापरता तेव्हा एकाग्रतेने आणि भावपूर्वक वापरा. सुपारी आणि देवी देवतांचा संबंध. लक्ष्मी पूजेत सुपारी ही स्थैर्याचं आणि ऐश्वर्याचं प्रतीक मानली जाते. गणपती पूजेत ती गणपतीचं मुख मानली जाते. शंकराच्या पूजेमध्ये तिला फाल रूपात अर्पण केलं जातं. म्हणूनच प्रत्येक देवपूजेत सुपारीचा सहभाग असतो. शेवटचा आणि महत्त्वाचा, सुपारीचा आध्यात्मिक संदेश. सुपारी आपल्याला काय शिकवते? स्थिर रहा, स्वतःमध्ये ऊर्जा साठवा, बाहेरून मजबूत, आतून संयमी राहा. छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करा आणि नेहमीच पवित्रतेची जाणीव ठेवा. सुपारी आणि पंचतत्वांचा संबंध. आपण पंचतत्वांची पूजा करतो: पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश. सुपारी ही पृथ्वी तत्वाचं प्रतिनिधित्व करते. ती मजबूत, कठीण आणि स्थिर असते. यातून हे शिकायला मिळतं की जीवनात स्थैर्य हवं, हलकं वागणं नाही. सुपारीच्या उपस्थितीमुळे पूजेच्या ठिकाणी पंचतत्व संतुलन साधलं जातं. सुपारी आणि मानसिक ऊर्जा. पुराणांमध्ये असं म्हटलं आहे की जेव्हा आपण देवपूजा करतो तेव्हा आपली मानसिक ऊर्जा सुपारीसारख्या माध्यमांद्वारे स्थिर होते. ध्यानधारणा करणाऱ्यांसाठीही सुपारी उपयुक्त आहे. ती ध्यानात स्थिरता आणते. काही साधक तर सुपारीला तांत्रिक शक्ती वाढवणारी वस्तू मानतात. जिथे मन विचलित होतं तिथे सुपारी ठेवली तर शांततेचा अनुभव येतो. घरगुती सुपारी आणि वास्तुदोष निवारण. घरात जर भांडणं होत असतील, नकारात्मकता असेल, आर्थिक अडचणी असतील, निद्रानाश होत असेल तर 3 हळदी लावलेल्या सुपाऱ्या एका ताम्रपटात ठेवून देवघरात ठेवाव्यात. 7 दिवसात बदल जाणवतो असं अनुभव सांगतात. काही घरांमध्ये सुपारीवर चांदीचं पत्र ठेवून कुलदेवताजवळ ठेवतात, याला कुलसंपत्ती संरक्षण असंही म्हटलं जातं. सुपारी आणि मंत्रशक्ती. सुपारी ही मंत्रशक्तीची धारक मानली जाते. विशिष्ट मंत्र जसे की ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः, ओम ग गणपते नमः, ओम नमः शिवाय हे सुपारीला अर्पण करताना जपले तर ती सुपारी संकल्पबद्ध ऊर्जा धारण करते. ही सुपारी मग यंत्रासारखी कार्य करते. इतिहासात सुपारीचा उल्लेख. महाभारतात, रामायणात, अगदी विष्णुधर्मोत्तर पुराणातही सुपारीचा उल्लेख आहे. आश्चर्य वाटेल, पण राज्याभिषेकाच्या वेळीही सुपारीचा उपयोग केला जात असे. कारण सुपारी म्हणजे राज्य, प्रतिष्ठा आणि सत्ता यांचे प्रतीक. म्हणूनच आजही कुठल्याही महत्त्वाच्या शुभकार्यात सुपारी हातात घेऊन संकल्प केला जातो. पूर्णविराम. सुपारीच्या विविध प्रकारांचा धार्मिक अर्थ.
आपण पाहतो की बाजारात विविध प्रकारच्या सुपाऱ्या मिळतात. गोल सुपारी, लांबट सुपारी, चुन्याने सजवलेली सुपारी, चांदीने मढवलेली सुपारी. प्रत्येकाचा अर्थ वेगळा. गोल सुपारी पूर्णता आणि चक्र पूर्ण होण्याचं प्रतीक. लांब सुपारी दृष्टी आणि विचारांमध्ये स्थैर्य. चांदीची सुपारी चंद्रग्रहाशी संबंधित मानसिक स्थैर्य आणि सौम्यता. सुपारी आणि तांत्रिक दृष्टिकोन. तांत्रिक पूजा, मंत्रसिद्धी, कुलाचार इत्यादीत सुपारीला ऊर्जावाहक मानलं जातं. यामध्ये सुपारीवर नजर टाकून ती नजर उतरवणं ही एक प्राचीन पद्धत आहे. काही लोक अंधश्रद्धेप्रमाणे याकडे पाहतात, पण अनेक घरांमध्ये सुपारीवर उष्ट नजरेपासून बचावासाठी उपाय म्हणून ठेवतात. सुपारीला देवी म्हणून पूजणं. दक्षिण भारतात सुपारीला वनी देवी म्हणजे वृक्षदेवी मानून पूजा केली जाते. वटपौर्णिमेला काही ठिकाणी स्त्रिया सुपारी पूजून वडाच्या झाडासोबत बांधतात. याचा अर्थ सुपारी ही वृक्षांचं प्रतिनिधित्व करते आणि सृष्टीच्या संतुलनाचं प्रतीक आहे. सुपारी आणि आयुर्वेद. आयुर्वेदात सुपारीचा उल्लेख अनेक रोगांवर उपचार म्हणून आलेला आहे. तोंडाचे विकार, पचन सुधारण्यासाठी, ऊर्जेसाठी, कीटकनाशक म्हणून. म्हणूनच देवघरात सुपारी ठेवणं हे आरोग्यदृष्ट्याही सकारात्मक ठरतं. देवघरातील सुपारी संकेत नव्हे, साक्ष आहे. शेवटी एक गोष्ट नक्की, सुपारी ही कोणत्याही देवपूजेचा केवळ संकेत किंवा पूरक वस्तू नाही, ती त्या देवतेच्या उपस्थितीची साक्ष आहे. सुपारी म्हणजे नुसती वस्तू नाही, ती श्रद्धेचा, ऊर्जेचा आणि भक्तीचा एक संजीवक आहे. सुपारी आणि कुलदेवता पूजन. भारतीय कुटुंबांमध्ये कुलदेवतेच्या पूजनात सुपारीला खास स्थान असतं. अनेक ठिकाणी सुपारी हीच कुलस्वरूप देवी देवतांचे पादक म्हणजे पायांचे प्रतीक मानली जाते. कुलाचारात सुपारीवर चंदन, हळद, कुंकू आणि फुलं ठेवून कुलदेवतेला नैवेद्य अर्पण केला जातो. कुलाचे संरक्षण आणि वंशाचा आशीर्वाद यासाठी सुपारीचं पूजन अत्यंत आवश्यक मानलं जातं. सुपारी आणि नजरेचा त्रास घरासाठी वज्रकवच. काही घरांमध्ये दर गुरुवारी किंवा पौर्णिमेला हळद लावलेली सुपारी डोक्यावरून फिरवून देवाघरी ठेवतात. यामागे भावना असते घरातील वाईट नजर, कट, जलन हे सर्व टाळण्यासाठी. ही सुपारी कवचासारखी कार्य करते, एक नैसर्गिक संरक्षण. सुपारीची गोष्ट भक्तीमधून ऊर्जा. खूप वर्षांपूर्वी एका वयोवृद्ध भक्ताने आपल्याकडे काहीच नसल्यामुळे श्रीविठ्ठलाच्या चरणी फक्त एक सुपारी अर्पण केली. तो भक्त दररोज तीच सुपारी पुन्हा पुन्हा पाण्यात धुवून देवाला अर्पण करायचा. एका दिवसानंतर त्याच्या घरात अचानक शांतता आणि सुख संपत्ती यांचा वर्षाव झाला. म्हणून आजही त्याच्या घरातील देवघरात तीच सुपारी देवतेची कृपा म्हणून जपली जाते. उपवास आणि सुपारी. उपवास करताना आपण अन्न अर्पण करू शकत नाही, परंतु काही गोष्टी देवाला समर्पित केल्या जातात. त्यात एक प्रमुख वस्तू म्हणजे सुपारी, कारण ती अन्नाचं प्रतीक आहे आणि ती देवतेला अर्पण करून आपलं भक्तिभाव दाखवता येतो. सुपारी आणि घरात शांतता. घरात भांडणं, अपयश, त्रास असेल तर घरात 5 हळद कुंकू लावलेल्या सुपाऱ्या एका पितळी वाटीत ठेवून त्या देवघरात अर्पण करा. 11 दिवस नियमित मंत्रजपासोबत पूजा करा. अनुभव असा सांगतो, घरात शांतता, बोलण्यात सौम्यता आणि नात्यांमध्ये समजूत येते.
सुपारी आणि सातत्य. सुपारीचा एक सुंदर संदेश म्हणजे सातत्य. ती सतत देवापुढे उपस्थित असते. ती कधी थकत नाही, कधी मागे हटत नाही. भक्तानेही याचं अनुकरण करावं, सातत्याने साधना, प्रार्थना, भक्ती आणि श्रद्धा. सुपारी आणि देवी लक्ष्मीचा वास. जेथे सुपारी असते तेथे लक्ष्मी नांदते असं शास्त्र सांगतं. म्हणून अनेक व्यापारी आणि व्यावसायिक सुपारीला धनलक्ष्मीचं प्रतीक मानतात. दुकानात, तिजोरीत आणि पूजागृहात सुपारी ठेवल्यास धनवृद्धी होते असं मानलं जातं. सुपारीचा दिवा, अग्नी आणि ऊर्जा. विशेष पूजा प्रसंगी सुपारीभोवती तेल किंवा तूप लावून अग्नी प्रज्वलित करतात. हे केल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि स्थान पवित्र होतं. सुपारीचा अग्नी म्हणजे शुद्धीकरणाचं प्रतीक. सुपारीचा अघोरी तांत्रिक वापर फक्त माहितीस्तव. अघोरी साधक आणि तांत्रिक पूजा पद्धतीमध्ये सुपारीला केंद्र ऊर्जा मानलं जातं. भैरव पूजा, तांत्रिक यंत्र जागृती, यामध्ये सुपारीवर विशिष्ट चिन्ह कोरली जातात. पण ही माहिती फक्त ज्ञानासाठी, या गोष्टी अनुभवी मार्गदर्शकांशिवाय करू नयेत. सुपारी भावनांचा संग्रह. आपण जी सुपारी देवाला अर्पण करतो ती केवळ सुपारी राहत नाही. ती आपली भावना, प्रार्थना, शुद्ध मन, श्रद्धा या सर्वांचं केंद्र बनते. ती आपल्या घराचं अदृश्य रक्षण करत असते. देवघरात सुपारी अखंड तेजाचा स्रोत. जशी अखंड दीपमाळ देवघरात असते, तशीच सुपारीसुद्धा अखंड ऊर्जेचा दीप आहे. ती न दिसता आपल्या घरातील वातावरण शुद्ध करत असते. मित्रांनो, एक लहानशी सुपारी, पण तिच्यामागे आहे अनंत शक्ती, श्रद्धा आणि ऊर्जेचं रहस्य. ती देवतेचा मुखभाग आहे, घरातील सकारात्मकतेचं केंद्र आहे आणि आपल्या संस्कृतीचं श्रेष्ठ प्रतीक आहे. तिची प्रतिष्ठा, पूजन आणि सन्मान केला तर ती तुमच्या आयुष्यात नक्कीच चमत्कार घडवते. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच आध्यात्मिक आणि गूढ माहितीसाठी सबस्क्राईब करा आणि तुमच्या घरात सुपारी कशी ठेवता हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा.